रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्राचे पथक काल lasalgaon येथे आलं होतं. तर मित्रांनो, ते पथक आल्यानंतर लासलगावी काय झालं सविस्तरपणे अगदी थोडक्यात जाणून घेऊया. कांद्याच्या दरात घसरण सुरू झाली की दिल्ली येथून केंद्राचे पथक नाशिक जिल्ह्यात दाखल होते, पण अनेक वर्षापासून त्यावर ठोस उपाययोजना झालीच नाही. कांद्याला मोल मिळणार कधी, मग तुमच्या दौऱ्याचा उपयोग काय, असा प्रश्न कांदा उत्पादकांनी दिल्ली येथून आलेल्या अधिकाऱ्यांना विचारला. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या शेतकरी कल्याण विभागाच्या सचिव सुचिता यादव यांच्या नेतृत्वाखालील 4 जणांचे पथक मंगळवारी lasalgaon बाजार समितीत दाखल झाले. त्यांनी संचालक, शेतकरी व व्यापाऱ्यासोबत बैठक घेतली. lasalgaon बाजार समितीचे सभापती DK Jagtap, उपसभापती ललित दरेकर तसेच सर्व संचालक, कांदा निर्यातदार विकास सिंह, मनोज जैन, नितीश कुमार जैन, बाळासाहेब दराडे, शेतकरी अभिजित डुकरे यांनी सूचना मांडल्या. दरम्यान पथकाने नाफेडमार्फत खरेदी केलेल्या कांद्याची पाहणीही केली. मित्रांनो, दिल्लीचे अधिकारी हिंदीतून संवाद साधत असताना संचालक राजेंद्र डोखळे आणि छबुराव जाधव, प्रवीण कदम यांनी संताप व्यक्त केला. आमची मातृभाषा मराठी आहे, त्यामुळे मराठीत बोला असा आग्रहही त्यांनी धरला. त्यानंतर वरिष्ठ कृषी अधिकाऱ्यांनी भाषांतरकाराची भूमिका निभावल्याने वादावर पडदा हा पडला. तर मित्रांनो, निर्यात बंदीसारख्या निर्णय घेताना केंद्र सरकारने राज्यातील रोख प्रतिनिधींना विश्वासात घ्यावे. कांदा उत्पादकाचे मोठे नुकसान झाले आहे, त्यामुळे कांदा उत्पादकांना अनुदान देण्याची गरज निर्माण झाली आहे, अशी प्रतिक्रिया ज्ञानेश्वर जगताप, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी यावेळी दिली. तर केंद्राचे पथक कांद्याचे दर कमी झाल्यानंतर lasalgaon येथे येते, मात्र दौऱ्यामधून नेमका हेतू काय सफल झालेला आहे हेच लक्षात आले नाही. यावर्षी अधिकाऱ्यांनी आपण कशासाठी आलो आहोत हे स्पष्ट करावे, अशी प्रतिक्रिया जयदत्त होळकर, माजी सभापती बाजार समिती यांनी यावेळी दिली. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की हे पथक फक्त काल लासलगावी आलेलं होतं आणि त्यांनी नेमकी काय माहिती घेतली ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.